महावितरणची हाय व्होल्टेज तेहतीस केव्ही अंडरग्राऊंड केबल कुरुंदवाडहून अब्दुललाट व्हाया इचलकरंजीला जोडण्यासाठी चर खुदाईचं काम चालू आहे. रस्त्याच्या साईडला असणाऱ्या बॅरिकेड्स लावूनच चर काढण्यात आली आहे. त्यामुळे बॅरिकेड्सच्या तळातील माती ठिसूळ होऊन खिळखिळी होत आहेत. भविष्यात एखादी दुर्घटना घडून वाहन खोलगट भागात जाऊन जीवितहानी होऊ शकते. त्याचबरोबर बॅरिकेड्स लगत लावलेल्या झाडांची मुळं तुटली असून झाडं जगण्याची शक्यता अंधुक झाली आहे. उन्हाळ्यात टँकरनं पाणी घालून जगवलेली झाडं राहणार की नाहीत हा खरा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान पाचवा मैल हेरवाड सलगरे राज्यमार्ग राजपथ कन्स्ट्रक्शन केलं असून दोन हजार बत्तीसपर्यंत या राज्यमार्गाची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी आहे. त्यांच्या पर्यवेक्षकांनी विरोध दर्शवला असून चर खोदून तेहतीस केव्ही इलेक्ट्रिकल केबल घातले जात आहेत. दरम्यान सार्वजनिक बांधकाम खात्याची परवानगी नसतानाही काम सुरू आहे. इलेक्ट्रिकल केबल जमिनीतून नेताना सात फूट खोल आवश्यक असून एक फूट वाळूच्या आवरणात घालणं बंधनकारक असताना केवळ तीन फुटाइतकीच चर मारली आहे. जर काही उताराच्या ठिकाणी केवळ मुरुम टाकून सोपस्कार केले जात आहेत. हाय व्होल्टेज तेहतीस केव्ही केबल घालताना सुरक्षेच्या नियमांची पायमल्ली होताना दिसून येते. दरम्यान गावाबाहेरून हाय व्होल्टेज केबल नेण्याऐवजी गावातून नेण्यात येत असल्यानं भविष्यात जीवितहानी झाल्यास याची जबाबदारी कुणाची असा संतप्त सवाल ग्रामस्थांमधून विचारला जातोय. यासंबंधी ग्रामस्थांमधून तीव्र संताप व्यक्त होत असून आंदोलन छेडण्यात येणार आहे. दरम्यान हेरवाड ग्रामपंचायत संबंधितांना जाब विचारून नियमबाह्य तेहतीस केव्ही इलेक्ट्रिकल केबल प्रश्नी ग्रामस्थांच्या जीवित प्रश्नी काही कारवाई करणार की नाही असा सवाल ग्रामस्थांमधून विचारला जातोय. हेरवाड प्रतिनिधी, Marathi S News.